जुना हिंगणा रोडवर किरकोळ वादाचा परिणाम महिलेच्या हत्येत झाला असल्याच्या घटनेने आज सकाळी शहरात खळबळ उडाली. आपसी वादातून पंचेचाळीस वर्षीय महिलेची हत्या झाली. हत्या करून आरोपी फरार झाला असून पोलीस आरोपीचा कसून तपास करत आहेत. जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जुना हिंगणा रोडवर आज सकाळी किरकोळ वादाचे परिणाम हत्येत झाले. सविता विजय ताथोड वय पंचेचाळीस वर्ष यांची निर्घृण हत्या झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन महिन्यांपूर्वी सविता ताथोड आणि शेजारील धीरज चुंगडे यांच्यात किरकोळ वाद झाला होता. या वादावरून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. मात्र आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या सविता ताथोड यांना आरोपी धीरजने थांबवले. त्याने गळा आवळून त्यांना खाली पाडले आणि त्यांच्या डोक्याला रस्त्यावर आपटून गंभीर जखमी केले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका महिलेने आणि अन्य व्यक्तीने ताथोड यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पथक घटनास्थळी पोहोचले. सध्या आरोपी धीरज चुंगडे फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तर तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीचा मागोवा घेतला असून या प्रकरणाचे संपूर्ण सत्य पुढे येण्याची अपेक्षा आहे.
माझी बा माझी पत्नी मॉर्निंगला गेली, माझा मुलगा धावत आला. बाबा आईला मी तसा उठलो, पण धावत गेलो, स्पॉटवर मर्डर मारत आणि वीस गाव केले माझ्या बायकोवर, वीस गाव डायरेक्ट वीस गाव मारले, वीस गाव मारले. तर रक्त पामाची पडलेली होती. पोलीस पोलीसवाला एक पण नाही आला. मी खूप प्रयत्न केले पोलीसला फोन लावायचे, पोलीसवाल्यानं फोन नाही काही काही उचलला बा. स्पॉटवर मर्डर झाला, मर्डर केला त्यानं. त्याच्याकडे चार पाच जण आहे.
काय कोणावर तुम्हाला शंका आहे?
त्याची माहेर लावत ठाकूर ला ठाकूर आहे, त्याची जवाई, त्याची बहीण ती फार ठाकूर. जुने वाढणं होते, ते वादी वाद जरा निपटला होता तो पुरा, काहीच नव्हता, वादी वाद पुरा निपटला होता पोलीस स्टेशनले. अरे मारले, अरे गाव काढले, चांगला डाव काढला बाबा. लहानपणी माय मेली, आता बायको मेली, आता मी काय करणार?